मंडळी, आज राज्यभरात महानगरपालिका निवडणुकीचे निकाल लागत असताना अनेक ठिकाणी भाजपने जबरदस्त मुसंडी मारलेली दिसतीये, पण या जल्लोषातच लातूरमधून भाजपसाठी धक्कादायक आणि धास्तावणारी बातमी समोर आली आहे. कारण केवळ एका चुकीच्या आणि वादग्रस्त विधानामुळे भाजपच्या हातून लातूर महानगरपालिका निसटलीय. निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केलेल्या एका विधानाने लातूरमधलं राजकीय वातावरण पूर्णपणे बदलून टाकलंय आणि जिथे भाजप विजयाच्या अपेक्षेत होता तिथंच विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. या एका विधानामुळे लातूरमध्ये असंतोषाची लाट उसळली आहे. मतदारांचा रोष वाढला आणि त्याचा थेट फटका भाजपला बसलाय. राज्यात बहुतांश महापालिकांमध्ये भाजपने बाजी मारत सत्ता मिळवली असताना लातूरमध्ये मात्र भाजपला अक्षरशः धुव्वा उडाल्याचं चित्र दिसतंय. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने इथे एकत्रित ताकद दाखवत दणदणीत विजय मिळवलाय. त्यामुळे लातूरचा हा निकाल केवळ स्थानिक राजकारणापुरता मर्यादित न राहता तो भाजपसाठी मोठा धडा देणारा ठरतोय, तर काँग्रेससाठी हा विजय नवसंजीवनी देणार आहे. म्हणूनच लातूरमध्ये नेमकं काय घडलं, काँग्रेस वंचित आघाडीने बाजी कशी मारली आणि भाजप सारख्या ताकदवान पक्षाला एका चुकीच्या विधानामुळे लातूर कसं गमवावं लागलं याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी लातूर महानगरपालिका यावेळी चांगली चर्चेत होती. या ठिकाणी एकूण सत्तर जागा होत्या आणि लातूरमध्ये सरासरी साठ टक्के मतदान झालं होतं. लातूर महानगरपालिकेत काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट यांच्यात मुख्य लढत झाली होती. या पालिकेत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात युती होती. सत्तर जागेसाठी होणाऱ्या या निवडणुकीत सर्व पक्षांचे मिळून एकूण तीनशे एकोणसत्तर उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे ही निवडणूक जास्तच गुंतागुंतीची आणि चुरशीची झाली होती. त्यात या निवडणुकीत भाजपने आखलेलं सत्तेचं गणित सगळ्याच पक्षांसाठी आव्हान ठरत होतं. खास करून लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, त्यात भाजपचं आव्हान काँग्रेससाठी डोकेदुखी ठरत होतं. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर भाजपने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत लातूर गमावलंय. लातूर महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवण्यासाठी एकूण सत्तर जागांपैकी छत्तीस जागांची मॅजिक फिगर गाठणं आवश्यक होतं. या ठिकाणी काँग्रेसनं त्रेचाळीस तर वंचितनं चार जागा जिंकून बहुमताचा आकडा पार करत लातूर महानगरपालिकेवर विजयाचा झेंडा फडकवलाय. तर भाजपला केवळ बावीस जागांवर समाधान मानावं लागलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ एक जागा मिळाली आहे, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला खातंही उघडता आलेलं नाहीये. त्यामुळं लातूर महानगरपालिकेत काँग्रेसचा महापौर होणार हे जवळपास निश्चित झालंय. गेल्या निवडणुकीत भाजपनं छत्तीस जागा जिंकल्या होत्या, पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण यावेळेस मात्र भाजपला लातूर गमवावं लागलंय. याचं एकमेव कारण म्हणजे लातूरमध्ये प्रचार करताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल एक विधान केलं होतं. या सभेत बोलताना रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील असं विधान केलं होतं.
लातूरची जनता आजही विलासराव देशमुखांना आपलं दैवत मानते. अशा परिस्थितीत हे विधान आगीत तेल ओतणारं ठरलं. त्यांच्या या विधानावरती अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिल्या. याचबरोबर लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, ती पुसली जात नाहीत, अशा शब्दात विलासराव देशमुख यांचे पुत्र रितेश देशमुख यांनी चव्हाण यांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. यानंतर लातूरमधलं वारं फिरलं. चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे लातूरमध्ये भाजप बॅकफुटवर गेलं. लोकनेते असलेल्या देशमुख यांच्याबद्दल लातूरच्या जनतेत आदराची भावना आहे, त्यामुळं चव्हाण यांचं विधान भाजपला महागात पडलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूरमध्ये जाऊन सारवासारव करण्याचा प्रयत्न केला होता. विलासरावांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, आमची लढाई काँग्रेसची आहे, महाराष्ट्राच्या जडणघडणीत विलासरावांचा मोठा वाटा आहे आणि हे सांगताना माझ्या मनात कोणताही संकोच नाही, असं म्हणत फडणवीस यांनी चव्हाण यांची चूक सुधारण्याचा प्रयत्न केलाय. पण तरी देखील मिळालेल्या निकालानुसार भाजपला लातूरमध्ये सत्ता मिळवता आली नाही. या ठिकाणी काँग्रेसने बाजी मारली आहे. या विजयानंतर काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. ते म्हणाले की हा लातूरकरांचा विजय आहे. सुरुवातीपासूनच आम्ही सांगत होतो, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या पर्यायाला जनतेनं उचलून धरलं आहे. मतदारांनी आमच्या पारड्यात घवघवीत यश टाकलंय. भाजपकडून लातूरचे भूमिपुत्र आदरणीय विलासराव देशमुख यांच्याबाबत जे वक्तव्य केलं त्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्यात. अशा वक्तव्याला लोकांनी कधीच पाठिंबा दिला नाही. वंचितने पाच पैकी चार जागा जिंकल्या आहेत. या जागा कमी नाहीत. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या गठबंधनाला तळागाळातून पाठिंबा मिळतोय, असं ते म्हणाले. या निकालाने लातूरच्या राजकारणात पुन्हा एकदा देशमुखांचे वर्चस्व सिद्ध केलंय. या विजयामागे काही मुख्य घटक कारणीभूत मानले जात आहेत. ते म्हणजे अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी प्रचारात मांडलेले स्थानिक विकासाचे मुद्दे आणि त्यांनी जपलेला विलासराव देशमुखांचा जनसंपर्क काँग्रेससाठी फायद्याचा ठरलाय. दुसरं म्हणजे तिकीट वाटपावरून भाजपमध्ये झालेली मोठी बंडखोरी आणि अंतर्गत गटबाजीचा फटका भाजपला बसलाय. भाजपच्याच काही नेत्यांनी केलेल्या सेल्फ गोलमुळे अनेक जागांवर काँग्रेसचा मार्ग सुकर झाला. यानंतर वंचित बहुजन आघाडीसोबत केलेल्या युतीमुळे मतांचं विभाजन टळलं आणि दलित व अल्पसंख्याक बहुल प्रभागांमध्ये काँग्रेसला मोठं यश मिळालं. याचबरोबर दोन हजार सतराच्या निवडणुकीत लातूरमध्ये भाजपनं काँग्रेसला टफ फाईट दिली होती. यामध्ये भाजपमध्ये छत्तीस उमेदवार निवडून आणत एक हाती सत्ता स्थापन केली होती. पण यंदाच्या निवडणुकीत भाजपला विजयी घौडदौड राखता आली नाही. म्हणूनच मंडळी, लातूर महानगरपालिकेचा हा निकाल केवळ एका शहरापुरता मर्यादित न राहता तो राज्याच्या राजकारणाला दिशा देणारा ठरतोय. कारण विकासाची भाषा, संघटन बळ आणि सत्ता यंत्रणा असूनही एका चुकीच्या विधानाने भाजपला लातूर महापालिका गमवावी लागली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने भावनिक मुद्दा, स्थानिक नेतृत्व आणि योग्य युतीचं गणित अचूक जुळवलंय, पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलंय.
विलासराव देशमुखांचा वारसा आजही लातूरच्या जनतेच्या मनात किती खोलवर रुजलाय हे या निकालातून स्पष्टपणे दिसून आलंय आणि राजकारणात शब्द किती महत्वाचे असतात याचं जिवंत उदाहरण लातूरच्या निकालाने संपूर्ण राज्याला दिलंय. आता या विजयामुळे काँग्रेसला नवसंजीवनी मिळेल का आणि भाजप या धक्क्यातून कोणता धडा घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कारण आज लातूर गेला असला तरी उद्या अशी चूक इतर ठिकाणी भाजपला महागात पडणार नाही ना, हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. पण एक मात्र नक्की, लातूरच्या निकालाने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भावना, नेतृत्व आणि जमिनीवरचं वास्तव किती प्रभावी ठरलं हे दाखवून दिलंय. म्हणूनच लातूरमधून आलेल्या या धक्कादायक निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या VishaychBhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.